नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची रेसिपी आहे व्हेज थाळी. मस्त अशी श्रीखंड आहे घरी भरवलेलं आणि टम्म फुगलेली पुरी आहे. अशी मस्त बेत आहे. थाळी अगदी रुचकर आणि टेस्टी आहे. श्रीखंड बनवण्यासाठी फुल फॅट म्हशीचं 2 लिटर दूध घेतलेलं आहे मी. ते चांगलं उकळून घेऊन रात्रभरासाठी थंड करत ठेवलं. सकाळी उठल्यानंतर अशी त्याच्यावरती मलाई आली होती, ती मिक्स करून घेतली दुधामध्ये आणि घट्टसर असं दही 4-5 बाजूंनी टाकून घेतलं, मिक्स केलेलं नाही आणि पातेलं झाकून ठेवलं. 4 वाजेपर्यंत म्हणजे 5 ते 6 तासानंतर घट्टसर असं आपलं दही रेडी आहे. आता हे दही कॉटनचं पांढरं शुभ्र कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे. रंगीत कपडा घेतला तर आपल्या चक्क्याला किंवा दहीला कलर लागेल, म्हणून असं पांढरं शुभ्र कापड घ्यायचं आहे. चारी बाजूनी असं सगळं व्यवस्थित उचलून घ्यायचं कपडा आणि घट्टसर अशी गाठ बांधून घ्यायची आहे या कपड्याची. चारी बाजूनी असा पॅक बनवून घ्यायचा आहे आणि दाबून असं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि वरची जी बाजू आहे त्याने मस्त अशी याची घट्टसर अशी गाठ बांधून घ्यायची आहे आणि चाळणीत ठेवून द्यायचं आहे. याच्यावरती जड असं ओझं ठेवायचं आहे. इथं मी वरवंटा आणि साखरेचा डब्बा ठेवलेला आहे, जड ओझं ठेवायचं. 10 ते 15 मिनिटानंतर परत ही पुरचुंडी उघडून पाहिली तर अशी ढिल्ली झालेली असते. तिला परत घट्टसर असं बांधून घ्यायचं आहे. परत ओझं ठेवायचं तिच्यावरती आणि आहे तसंच ठेवून द्यायचं आहे. आता यावेळेस थोडं जड अजून वजनाचं ठेवायचं आहे आपल्याला. आता एवढं पाणी या बाउलमध्ये साठलं होतं खाली. आता परत तीच प्रोसेस, फक्त थोडंसं जड ओझं यावरती मी डबे ठेवून घेतलेले आहेत. हीच प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करून घ्यायची आणि रात्रभरासाठी चक्का असा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा ओझं ठेवून. सकाळी उठल्यानंतर असा मस्त असा चक्का आपल्याला भेटून जातो, घट्टसर असा. आता यातून दाबलं तरी पाणी येत नाहीये, म्हणजे आपला चक्का रेडी आहे. चला तर मग सोडून दाखवते. आता यामध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट्स घेणार आहे मी, ती थोडेसे भाजून क्रंची करून घेणार आहे, थंड करून. आता हा चक्का सोडून दाखवते तुम्हाला. चारी बाजूनी पुरचुंडी सोडायची आणि आतमध्ये घट्टसर असा मस्त चक्का आपल्याला मिळतो. खाली आता बघा रात्रभरासाठी थोडंसंच पाणी साठलेलं आहे, म्हणजेच यातलं सगळं पाणी संपून गेलेलं आहे. चक्का फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अगदी घट्टसर आणि मस्त भेटतो, अजिबात पाणी नाही आहे आपल्या चक्क्यामध्ये. आता इथं मी 10 ते 12 बदाम काजू मस्त असे तूप वगैरे न घालता थोडेसे रोस्ट करून घेतलेले आहे, जेणेकरून ते क्रंची होतील. आता हा चक्का मी ओतून घेणार आहे आणि हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जर आपण चमच्याने किंवा वेगळ्या ह्याने केलं, चमच्याने वगैरे केलं तर यातल्या गुठळ्या मोडल्या जात नाहीत, श्रीखंडामध्ये तशाच खाताना लागतात. त्यामुळे आपल्याला ही पुरचुंडी उघडून हा चक्का हातानेच मिक्स करून घ्यायचा आहे, छान पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. आता चाळणीतून मी खाली गाळण्याचा प्रयत्न करत होते पण तो काही गळत नाही आहे, कारण घट्टसर असा आहे. आता हाताने एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत अगोदर आणि कपड्याने पुसून मगच यामध्ये हात घालायचा आहे आणि व्यवस्थित असा हा चक्का मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा वाटीने मोजलं तर 4 वाटी इतका चक्का होता. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे मी हा चक्का. आता वाटीने मोजलं तर 4 वाटी इतका हा चक्का होता. आता आपण काय करायचं, इथं 1 वाटी इतकी साखर घालायची आहे. तुमचा चक्का तुम्ही थोडासा खाऊन बघू शकता. माझं दही आंबट नव्हतं त्यामुळे चक्का आंबट झाला नव्हता. तुमचं जर दही आंबट असेल तर चक्का आंबट होऊ शकतो आणि साखरेचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता. पण 4 वाटीला जर आंबट दही नसेल तर 1 वाटी साखर पुरेशी आहे. आता मी साखर चाळून घेतलेली आहे, जेणेकरून साखरेत काही कण वगैरे असतील तर ती निघून जातील. आता मिक्सरला आपली साधी साखर फिरवून घेतलेली आहे मी आणि ती अशी चाळून घेतलेली आहे. आता इथं मी याने मिक्स करून घेत आहे. अगदी व्यवस्थित साखर मस्त मिक्स करून घ्यायचे. दही आणि साखर एकजीव झाले पाहिजेत असं मिक्स करून घ्यायचे. अगोदर असं थोडं थोडं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग जरा एकसारखं हलवत जोरात एकसारखं फेटायचं, मग साखर व्यवस्थित ह्यात मिसळली जाते. असं एका बाजूनीच आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चला असं एकसारखं हलवत साखर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. साखर व्यवस्थित मिक्स झाल्यामुळे आपल्या श्रीखंडचं टेक्स्चर खूप छान आणि मस्त लागतं. हे असे साखर व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेली आहे. यामध्ये पिठी साखर घातलेली असल्यामुळे याला जास्त वेळ लागत नाही, पटकन साखर मिक्स होऊन जाते. आता इथं श्रीखंडामध्ये आपण ड्रायफ्रूट्सही घालणार आहोत, विलायची पूडही घालणार आहोत. ड्रायफ्रूट्स थोडेसे गरम करून घेतले होते, ते ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहेत मी. अर्धे ड्रायफ्रूट्स घालणार आहे आणि उरलेले गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. पाहू शकता टेक्स्चर किती छान आलेलं आहे, अगदी मस्त आणि टेस्टी आहे. आपलं श्रीखंड रेडी आहे. पाहू शकता वाटीत किती टेक्स्चर छान आलेलं आहे. आता चला आळू वडी बनवूयात. इथं मी 9 आळूची पानं स्वच्छ धुवून मागली देठं काढून घेतलेली आहे. 1 कप बेसन पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेऊन यामध्ये वाटण केलेलं होतं. ते अद्रक, लसूण, खोबरं, तीळ असं सगळ्याचं वाटण जे करून घेतलं होतं ते घातलेलं आहे. चिंचगुळाचं पाणी घालून घेतलेलं आहे, मीठ घातलेलं आहे.
असं सगळं घालून मिक्स करून घेणार आहे. आळूवडीची रेसिपी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक मी याखाली देते, तिथून तुम्ही ही रेसिपी अगदी सविस्तर पाहू शकता. आणि हे पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं, पाणी घालायचं, पातळसर असं पीठ बनवून घ्यायचं आणि पानांना लावून घ्यायचं आहे. असं एकसारखं हलवत मस्त असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता चारी बाजूनी पानांना लावून मागच्या बाजूनी अशा 2 वड्या तयार करून घेतलेल्या आहेत मी. आता वड्या शिजत ठेवून बाजूला मी भाजीचा मसाला रेडी करून घेत आहे. इथे मी तेल घातलं आहे कढईमध्ये, जिरे, तेजपत्ता, लवंग, दालचिनी घातली आहे, जिरे घातलेले आहेत आणि कांदा पण मीडियम आकाराचा चिरून घेतला होता तोही घातलेला आहे. आता थोडा गोल्डन ब्राऊन कांदा झाल्यानंतर एक टोमॅटो घालून घेतलेला आहे. अद्रक लसूणही घालून घेणार आहे मी. इथं 4 ते 5 काजू घालणार आहे. काजूमुळे आपल्या भाजीला खूप छान गिरवी छान होते, मस्त होते म्हणून. आणि एक मिरची, लाल मिरची आहे, ही रंगासाठी घातलेली आहे, बेडगी मिरची आहे. पाणी घालून मस्त झाकण ठेवून मसाला शिजवून घ्यायचा. मसाला शिजतो आहे तोपर्यंत आपण पुरीची तयारी करून घेऊयात. पीठ घेतलेलं आहे मी 4 कप, 4 बाऊल एवढे आणि अर्धी बाऊल रवा घेतलेला आहे. आता हे सगळं पाणी घालून मीठ घालणार आहोत चवीनुसार. पुरीला मीठ घालायचं म्हणजे खाताना पुरी आळणी लागत नाही, छान लागते. मीठ घालायचं, थोडं थोडं पाणी घालून मस्त असा कणकेचा गोळा बनवून घ्यायचा. थोडं थोडं पाणी ॲड करून मी मस्त असं पीठ भिजवून घेते. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, असं अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ भिजवायचं आहे. झाकून अर्धा तास ठेवून द्यायचं. आपला मसालाही इथं शिजला गेलेला आहे. आता मसाला काढून घेऊया. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि इथं व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत, वाटाणा, गाजर, शिमला मिरची, कांदा, थोडंसं पनीर आणि हे सगळं आता आपण या कढईमध्ये घालून शिजवून घेणार आहोत. बाजूला आता इथं बाजूला मी फ्लावर आणि एक बटाटा घेतलेला आहे पाण्यामध्ये घालून. आता आपण शिमला मिरची आणि कांदा याच कढईमध्ये फ्राय करून घेणार आहोत. मसाला आपला चांगला थंड झाल्यानंतर तेजपत्ता, लवंग जे खडे मसाले घातले होते ते काढून घेणार आहे. आता शिमला मिरची आणि कांदाही काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये तेल घालून हिंग घातलेला आहे, थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आणि या सगळ्या भाज्या यामध्ये घालून घेणार आहोत. मस्त अशा फ्राय करून थोडंसं झाकण ठेवून मीठ घालून शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या भाज्या गिरवीमध्येही छान लागतील, कच्च्या लागणार नाहीत. मिक्स करून घ्यायच्या मस्त अशा थोडा वेळासाठी हिंगामध्ये आणि ह्याच्यात, आणि मीठ घालायचं आणि झाकण लावून चांगल्या शिजवून घ्यायच्या थोड्या वेळासाठी. आता कढईमध्ये तेल घालून हा मसाला घालून घेतलेला आहे. मसालाही छान पेस्ट करून घेतलेला होता, तो भाजून घ्यायचा
तेल सुटेपर्यंत.
चांगला भाजल्यानंतर आता आपण याच्यामध्ये भाज्या ज्या शिजवून घेतल्या होत्या त्या घालून घेतलेल्या आहे. कांदा, शिमला मिरची फ्राय करून घेतली होती तीही घालून घेतलेली आहे. आता या सगळ्या भाज्या आणि मीठ घालायचं, मसाले घालायचे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून मस्त ही भाजी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्ये शेवटी आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. एक अर्धा टीस्पून इतका मी गरम मसाला घातलेला आहे आणि झाकण लावायचं, पाणी घालायची गरज नाही, भाज्या शिजलेल्या आहेत. मीठ घालून आपल्याला ही भाजी झाकून ठेवायची आहे.
आता भाजी झाकून ठेवूया 2 मिनिटासाठी आणि आपली भाजी रेडी होणार आहे. अळूवडी फ्राय करून घेऊयात. इथं मी अळूवडी बनवली होती, ती कट करून घेतली आणि तव्यावरती असं तेल घालून दोन्ही बाजूनी छान शालो फ्राय करून घेतलेली आहे. मस्त अशी अळूवडी होते, टेस्टी आणि रुचकर. चा फुल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देते, तिथून तुम्ही पाहू शकता सविस्तर. चला आता पुऱ्या तळून घेऊयात. कढई ठेवून घेतली, तर कढईमध्ये पुरी तळण्यासाठी मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होईपर्यंत आपण थोडं पीठ मळून ठेवलं होतं ते मर्दून घेऊयात. छान थोडंसं तेल लावून एकसारखं मर्दून घेणार आहे, जास्त पातळ नाही. आता मगाशी आपण थोडंसं याच्यापेक्षा घट्ट पीठ मळलं होतं, आता ते थोडं लूज झालेलं आहे. असंच पुरीसाठी पीठ हवं आहे. रवा घातल्यामुळे आपली पुरी खूप कुरकुरीत आणि मस्त होते, टम्म फुगली जाते. आता पीठ थोडं मर्दून घेतल्यानंतर इथे मी पोळपाट लाटणं घेतलेलं आहे, याच्यावरती एक गोळी घेणार आहे आणि मस्त अशी पुरी लाटून घेणार आहे. जास्त जाड किंवा जास्त पातळ नाही, मीडियम अशी मी हे परतून लाटून घेतलेली आहे. तेल ही आपलं तोपर्यंत गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये पुरी टाकून दाखवते किती टम्म फुगली जाते, पाहू शकता तुम्ही. अगदी कमी तेलकट होते आणि मस्त अशा फुगल्या जातात दोन्ही बाजूनी पुऱ्या. टेस्टी आणि रुचकर आहेत, मैद्याच्या नाही आहेत, गव्हाच्या पिठाच्याच आहेत आणि ह्या छान होतात. आता इथे मी पुरी चाळणीत एका काढून घेते, त्याच्याखाली एक बाउल ठेवून घेतलेला आहे जेणेकरून त्यातलं एक्स्ट्राचं तेल त्या बाउलमध्ये नितळलं जाईल. असं चाळणीतच उभ्या करून पुऱ्या ठेवायच्या, म्हणजे पुऱ्या तेलकट होत नाहीत. आता याच कढईमध्ये दुप्पट फुगणारा पापड मी तळून घेतलेला आहे, पाहू शकता किती मस्त पापड हे जातात. चला आता प्लेटिंग करून ताट वाढून घेऊया. तिथं मी पुऱ्या ठेवल्यात, मिक्स व्हेजची भाजी ठेवली, डाळ घालून घेतली, पापड ठेवला, अळूवडी ठेवली, श्रीखंड ठेवलं, भातही ठेवला. किती सुंदर आणि रुचकर अशी आपली थाळी रेडी आहे, व्हेज थाळी. तुम्ही गुढीपाडव्याला काय बनवलं हे मला नक्की सांगा आणि माझी थाळी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. बाय.